नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? तर मी आज तुम्हाला जो सत्य अनुभव सांगणार आहे, हा अनुभव आपल्याला मनीष जाधव यांनी पाठवला आहे. हा अनुभव माझ्यासोबत मागच्या वर्षी घडला होता. माझे गावाला घर आहे आणि गावाच्या वेशीवर आमचे शेत आहे. 12वीची परीक्षा संपल्यावर मी गावात आलो होतो. मला अगदी लहानपणापासून म्हणजे वयाच्या 10-12 वर्षापासून शेतात झोपायला जायची सवय आहे. मी गावी गेल्यावर बऱ्याचदा शेतात झोपायला जायचो, तोही एकटा. कधी मित्रांसोबत गेल्याचे मला आठवत नाही. भीती वगैरे हा प्रकार मला सुरुवातीपासून जास्त माहीतही नव्हता. पण त्या एका घटनेमुळे माझे विचारच नाही पण या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलला. तो दिवस, ती रात्र मला अजूनही आठवते. रात्री जेवण वगैरे आटपून शेतात झोपण्यासाठी मी मोटारसायकल घेऊन निघालो. वेळ नेमकी लक्षात नाही, पण 9:30-10 झाले असतील. गावाचा परिसर असल्यामुळे एव्हाना रस्ता अगदी सामसूम झाला होता. संपूर्ण गाव निद्रेच्या आहारी गेले होते. आमच्या शेताकडे जाताना वाटेत एक मोठा ओढा लागतो. आता प्रत्येक गावात जशा ऐकीव किंवा भाकड कथा असतात तशा सहजच आमच्याही गावात बोलल्या जायच्या. मी अशा गोष्टींकडे कधीच लक्ष द्यायचो नाही, पण तरीही सगळ्या ऐकून होतो, तेही अगदी लहानपणापासून. गावातली लोकं म्हणायची की त्या ओढ्यावर भुताटकी आहे. रात्री अपरात्री तेथून जाताना भयानक अनुभव येतात. आता इतक्या वर्षापासून मी तेथे ये जा करायचो, पण एकदाही मला तसा अनुभव आला नाही. पण त्या दिवशी जे घडायला नको होते तेच नेमके घडले. गावाच्या वेशीवर येऊन पोचलो आणि त्या ओढ्याजवळ आलो आणि तितक्यात गाडी रिझर्ववर आली आणि काही कळायच्या आत बरोबर त्या ओढ्यावर जाताना बंद पडली. मी खाली वाकून रिझर्वचा कॉक फिरवला. तितक्यात मला मागे गाडीवर कसलीशी हालचाल जाणवली, जसे कोणीतरी माझ्या मागच्या सीटवर अगदी जवळ येऊन बसलंय. अगदी या क्षणापर्यंत माझ्या मनात तसूभरही भीती नव्हती. कोण आहे म्हणून पाहायला मी झटकन मागे पाहिले आणि माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. मागे एक बाई बसली होती, माझ्या अगदी जवळ. तिला डोळे नव्हते, होत्या त्या फक्त रिकाम्या खोपण्या, ज्या अगदी खोलवर गेल्यासारख्या भासत होत्या. ती काहीच हालचाल करत नव्हती, फक्त बसून होती, एखाद्या जिवंत पुतळ्यासारखी. काही क्षण मी काय पाहतोय तेच कळत नव्हते, पण मी कसाबसा भानावर आलो. इतक्या वर्षापासून फक्त ऐकून असलेला भयानक प्रकार आज मी धडधडत्या काळजाने पाहत होतो. खरी भीती मी त्या रात्री अनुभवली, जेव्हा सताड डोळ्याने पाहत असलेला प्रकार लक्षात आला तसे मी गाडी तशीच टाकून गावाच्या दिशेने धावत सुटलो. धापा टाकतच घरी आलो. कुणाला काहीच न सांगता झोपी गेलो. सकाळी उठल्यावर मात्र प्रकार सगळ्यांना सांगितला.
तसे एक दोन जण गाडी आणायला ओढ्यावर गेले. मला नंतर कळले की काल रात्री अमावस्या होती आणि त्यावेळेस तिथे फेरा असतो त्या बाईचा. या प्रसंगामुळे मी इतका धसका घेतला की याबद्दल मी पुन्हा कधी विषयच काढला नाही आणि आता मी कधीच एकटा शेतात जात नाही. तर मित्रांनो, कसा वाटला हा अनुभव नक्की सांगा आणि लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.